हो, काय काय आहे?
भोपळ्याचं रायतं, चटणी.
द्या. हे काय काय जर सांगाल मला?
फ्लावर, चवळी, फ्लावर, चवळी, आमटी, बरडा, भोपळा रायता, चटणी.
हे काय बटाट्याच्या काचऱ्या आहेत का?
हो, काकडा.
काय आहेत त्या?
टोमॅटो साल.
फ्लॉवरचा रस्सा, चवळीची उसळ, आमटी, दही, बटाट्याच्या काचऱ्या आणि रस्सम आणि त्याच्याबरोबर गरम गरम पोळी किंवा भात असा बेत असतो आशा डायनिंग हॉलचा. इथे बरीच लोकं खास घरगुती मिळतं म्हणून सुट्टीच्या दिवशी किंवा पुण्यात आल्यावरती चव चाखायला येत असतात. फीडबॅक विचाराल तर जेवण चांगलं आहे. पोळी मऊ मऊ म्हणजे पातळ तरी आहे. नंतर रस्सा छान आहे फ्लॉवरचा, साधा आहे पण छान आहे.
चवळीची उसळ पण छान आहे.
अत्यंत साधं घरगुती जेवण आहे आणि त्यामुळेच त्याची मजा आहे.
म्हणून माझ्या आईला आवडायचं, म्हणून माझ्या आईला आवडायचं.
तुला घरगुती खायला मिळालं ना सगळं. एक छोटासा ग्लान्स घेते. हं, 75 वर्ष जुनं आहे, राईट?
75. एकच मिनिट हा, समाधान.
माझ्या सासूबाई इथे, माझ्या सासूबाईंना फार आवडायचं, मला कळायचं नाही त्या काय येतात. <laughs> आज खाल्लं.
15 ऑगस्ट 1949ला आजोबांनी चालू केलं होतं ते रामराव.
कधी? 15 ऑगस्ट 9 असं होतं का जुनं?
1949. हे जुनं असं होतं.
ओके.
रामराव गेळतुंबे चालू.
15 ऑगस्ट 1949ला सुरू केलं आहे.
काय पाहिजे? अरे तानाजी गेलास, पोळी घे.
तुम्ही हे का, तुम्हीच चालवता ना? ओके. हो, चल.
झालं, मिळालं सगळं.
पुणेरी पाटी आहेच, मोठ्या आवाजात बोलू नये, शांतता राखा. आपटे रोड हा पण एक पुण्यातला चांगला एरिया आहे, आपटे रोड एरिया. आणि इथे बिल्डिंग्ज आहेत ॲक्च्युली, आणि त्या बिल्डिंगमध्ये जाताना एका साईडला त्यांचं डायनिंग हॉल आहे.
हां, हे बघा, हे आले व्हिडिओत. <laughs> इथे मला कार्ड मिळालेलं आहे पण.
माझा नंबर लिहिला त्यांनी.
ओके, तुमचा घेतलाय, तुझा घेतलाय. ओके, सो आपण जर इथे गेलो तर ह्या बिल्डिंग्स आहेत जिथे लोक राहत आहेत, पण इकडे पार्किंग नाही आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला इथे यायचं असतं तर तुम्हाला आपटे रोडला गाडी लावावी लागते आणि हे साधारण श्रेयसच्या समोर आहे. त्यामुळे गुगल मॅपवर तुम्ही श्रेयस दिलं तरी चालेल. धनराज सहकारी गृहरचना आहे त्याच्या आतमध्ये आहे. त्यामुळे हे बघा, इथे हिरवाई हिरवगार आहेच हे सगळं. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपटे रोड. ती आपटे रोड हा पण एक श्रीमंत रोड आहे. इथे जनरली पुण्यातले श्रीमंत लोक पूर्वीच्या काळचे, हां, आता सगळे ज्यांच्याकडे पैसे आहेत ते येतात, पण तेव्हा आपटे रोड पण एक प्रथित यश रोड होता की जिथे घर असणं म्हणजे खूप श्रीमंतीचं लक्षण होतं. सो मला वाटतं इकडे श्रेयस आहे. येस, ते डावीकडे तुम्ही बघितलं तिकडे श्रेयस आहे. थोडंसं एक झाडं दिसत आहेत ना, ती गाडी उभी आहे, रिक्षा आणि गाडी यांच्यामध्ये तो श्रेयस हॉटेल आहे. आणि इकडे बघितलं तर इथे UTI आहे आणि याच्या या बाजूला ते कुठलं बरं, ते पण एक चांगलं हॉटेल आहे, रामी ग्रँड. तर रामी ग्रँडमध्ये 25 लोकांचं बुफे वगैरे तुम्हाला हवं असेल तर त्यांचे हॉल्स आहेत. 50 लोक, 100 रुपये असे वेगवेगळे त्यांचे हॉल्स आहेत. डेक्कनवर राहायचं असेल तर तुम्ही इथे येऊन राहू शकता.